सावळी सदोबा येथे समाधान शिबिर संपन्न, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार राजूभाऊ तोडसाम यांची उपस्थिती. महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानांतर्गत सावळी सदोबा येथे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या प्रमुख उपस्थितीत समाधान शिबिर साई मंगल कार्यालयात पार पडले. महसूल विभागाच्या वतीने घेण्यात आलेल्या समाधान शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात पशुवैद्यकीय, कृषी व महिला बचत गटांचे स्टॉल लावण्यात आले होते. याशिवाय प्राथमिक आरोग्य केंद्र सावळी सदोबा यांच्या माध्यमातून समाधान शिबिराला उपस्थित असलेल्या आलेल्या अनेक नागरिकांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात महिला व बालकल्याण विभाग व आरोग्य विभाग यांच्या वतीने शिबिरात आलेल्या महिलांना सोप्या आणि सरळ भाषेत समजणार असे स्टॉल व मार्गदर्शन तिथे करण्यात आले. या शिबिरात शासनाच्या विविध योजनांची माहिती व सेवा थेट नागरिकापर्यंत पोहोचविण्यात आल्या. या शिबिरात नागरिकांना विविध प्रकारचे प्रमाणपत्रे, दस्तऐवज, उत्पन्नाचे दाखले, आधार कार्ड अपडेट, श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेच्या केसेस, राशन कार्ड बाबतच्या समस्या, आरोग्य व शिक्षण विभागाच्या समस्या, बांधकाम विभाग आणि इतर विभागाशी संबंधित अनेक समस्यावर आलेल्या तक्रारीवरून तिथेच तोडगा काढण्यात आला. या उपक्रमाला आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभाऊ तोडसाम, उपजिल्हाधिकारी महसूल गोपाळ देशपांडे, उपविभागीय अधिकारी अर्जुन पावरा, आर्णी तहसीलदार वैशाख वाहुरवाघ, गटविकास अधिकारी रमेश खरोडे, नायब तहसीलदार उद्य तुंडलवार, नायब तहसीलदार प्रमोद गुल्हाने, नायब तहसीलदार संतोष आदमुलवाड, महिला व बालकल्याण तालुका अधिकारी मनीष वाईकर, पशुसंवर्धन अधिकारी रोशन मेहेर, तालुका आरोग्य अधिकारी श्रीमती नाटकर मॅडम, वनविभागाचे वनपरिक्षेत्राधिकारी भोजने, पुरवठा निरीक्षक सचिन बिन्नोड व शासकीय विभागांचे सर्व खातेप्रमुख तसेच सावळी गावचे सरपंच बाळासाहेब शिंदे, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, प्रकाश राठोड, मंगाम, रवींद्र राठोड, निखिल ब्राह्मणकर, राजू राऊत, अमित ठाकरे, प्रल्हाद पाटील जगताप, प्रल्हादराव.
गावंडे सर अनेक मान्यवर उपस्थित. सूत्रसंचालन महसूल सहाय्यक मंगेश तोरडे तर प्रस्ताविक तहसीलदार वैशाख वाहुरवाघ यांनी केले, तर उपस्थितांचे आभार नायब तहसीलदार संतोष आदमुलवाड यांनी मानले. समाधान शिबिराला सावळी सदोबा व परिसरातील सर्व पक्षीय सरपंच, उपसरपंच व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four.